महाराष्ट्र राज्याचे मत्स्य आणि बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांचा वाढदिवस तेवीस जून रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव करण्यासाठी त्यांचा चाहता वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. यावेळी जिल्हा भाजपा अध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर, शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत, रणजित देसाई, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख दीपलक्ष्मी पडते, भाजपा महिला जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, प्रज्ञा ढवण, राजन परब, विशाल कामत, गणेश काटकर, भाजपा तालुका अध्यक्ष दिलीप तळेकर, मिलिंद मेस्त्री, संतोष कानडे, संध्या तेरसे, शेखर गावकर, वकील राजेश परुळेकर, महेश सारंग, एम के गावडे, अबिद नाईक, सावळाराम अणावकर, अण्णा कोडे, राजू बेग, आरिफ बगदादी, गणेश तळगावकर यांच्यासह राज्य आणि जिल्ह्यातील जनता आणि भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.